शेतकरी मित्रांनो, ऊसाला बाळभरणी करणं गरजेचं आहे का? का बाळभरणी करतात, गरज असली तर करायची आहे का, बाळभरणी केलं नाही तर काय होऊ शकतं, ह्या सगळ्या विषयावर मला डिटेल बोलायचं आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे आणि Borgave Technology हे आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो, तसेच फेसबुक पेजवर आपले स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, बाळभरणी हा कन्सेप्ट काय आहे, नक्की कशासाठी आपण करत होतो, त्याचं महत्त्व काय आहे, केलं नाही तर चालू शकतं का, आणि ह्याचे एक ना काय हे आहेत, ह्या सगळ्या गोष्टीबद्दल मला बोलायचं आहे, डीप बोलायचं आहे. पण व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, जे कोणी फेसबुक पेजवर हा व्हिडिओ बघत असतील त्यांनी पेज लाईक करा, जेणेकरून येणारे आमचे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सहजरित्या पोहोचत राहतील. शेतकरी मित्रांनो, बाळभरणीचा मेन उद्देश काय आहे? वातावरण जर का फेवरेबल आपल्याला सापडत गेलं तर ऊसाला चांगले फुटवे मिळत जातात. आता तर आपण ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीवर काम करतोय, ऊसाला आळवणी करतोय, प्रॉपर जीटी काढतोय, त्याच्यामुळे एक समान फुटवे तयार होतात आणि चांगले फुटवे तयार होऊन ऊसाची एक समान वाढ आपल्याला तयार होत जाते. पण हे वाढ होत असताना आपल्या डोक्यात एक टार्गेट महत्वाचं असतं की प्रति एकर 6000 रोपं लावतो आपण, त्या 6000 रोपाला 7 ते 8 फुटवे जर का तयार झाले तर एकरी 40,000 ऊस आपल्या शेतामध्ये तयार होतात, म्हणजे 48,000 ऊस तयार होतात. त्यातले पण 8,000 मेले तर एकरी 40,000 ऊस आपल्या शेतामध्ये तयार होत असतात. आणि हे 40,000 ऊस 2.5 किलो झाला तर 100 टन आपल्याला उत्पादन हे मिळत असतं. मग समजा आपल्या जर का ऊसाला वातावरण चांगलं गाठ पडलं, फर्टिगेशन चुकून जास्त झालं, समजा ते 8 फुटवेच्या ऐवजी 12-15 फुटवे तयार झाले तर काय होणार आहेत आपल्याकडं? 15 फुटवे झाले तर ऊस लावलोय आपण 6000, एका ऊसाला 15 फुटवे झाले तर 15 सक्क 90,000 ऊस आपल्या शेतामध्ये राहणार आहेत. मग 90,000 ऊस शेतामध्ये राहिले तर ते जगणार कसं, जोपासणार कसं? एका रूममध्ये आपण 4 माणसं छान राहू शकतो, आपण 4 पण जास्तच होतात, तसं 2च राहू शकतात, पण 4 राहू शकतात. पण एका रूममध्ये 10 लोक राहायचं म्हणजे खूप अवघड होणार. कोण झोपणार कुठं, आपण स्वयंपाक करतो स्वयंपाक कुठं करणार, अशा गोष्टी होत असतात. आणि जे काही प्रॉपर अपटेक व्हायचे आहेत ते होणार नाहीये. एक ऊस तुमचा अर्धा किलोचा आणि पावशेरचा होऊन बसल. त्याच्यामुळं बाळभरणी केल्या म्हणजे हे जे काय अनावश्यक फुटवे जास्त व्हायल्यात ह्या फुटव्याला थांबवायचं कधी, त्याला तटवणार कसं आपण, तर हे तटवण्यासाठी आपण बाळभरणी करत आलेलो आहे पूर्वीची प्रॅक्टिस. बऱ्याच लोकांचं मी चुका काय बघतोय की 40 दिवस झाल्यात बाळभरणी करायला पाहिजे, तुमच्या शेतामध्ये 3 फुटवे आहेत तुमच्या ऊसाला आणि तुम्ही बाळभरणी करताय, हे पूर्णपणे चुकीचं आहे. जर का तुमच्या शेतामध्ये 8 पेक्षा जास्त फुटवे असले आणि ते तयार होत असले कंटिन्यू तर तुम्हाला बाळभरणी करायचं आहे. जर का 8 फुटव्यापेक्षा कमीच असले तर तुम्ही बाळभरणी अजिबात करू नका. आणि 8च्या 8 असले फुटवे, आता समजा ह्या प्लॉटमध्ये सिच्युएशन बघूया, ह्या प्लॉटमध्ये एकसारखे 8 फुटवे आहेत, इथं बघितलो आपण 8 फुटवे आहेत, तिथं 8 फुटवे तयार व्हायल्यात, इथं बघितलो आपण 8 फुटवे आहेत, तर ह्या प्लॉटला बाळभरणी करायची गरज नाहीये. ह्या सिच्युएशनला आपण काय केलं पाहिजे, ह्या सिच्युएशनला आपण आता 8 फुटवे झालेले आहेत, एक स्प्रे घेणं पटकन गरजेचं आहे.
आणि आपण एक स्प्रे घेतला तर काय होईल, एक स्प्रे घेतल्यावर हा ऊस आता उंचीला असा चांगला जाईल आणि खालचे जे काही गड्डे आहेत त्याला पण कांडी तयार व्हायला सुरुवात होईल. त्यावेळेला आपण डायरेक्ट भरणी केलो तर सगळ्यात बेस्ट. आपल्याला फायदा काय झाला की बाळ भरणीचा खर्च वाचला आणि भरणी पण पटकन झाली आणि पुढचं नियोजन करायला आपल्याला एकदम सोपं झालं. पण जर का तुमच्याकडे फुटवे जास्त आहे, आता ह्या वर्षी तर काय टेन्शन नाही आहे, ह्या वर्षी कुणालाच फुटवंच होईना झाल्यात, कारण का पाऊस कंटिन्यू पडतोय, परत थंडी चालू होणार आहे, तुमच्याकडे फुटवे होणार नाहीत. पण काही ठिकाणी काय होतं तुम्हाला सांगतो की माझ्याकडे ड्रीपच आहे किंवा माझ्याकडे सोसायटीने खत दिले, माझ्या पाहुण्यानं खत दिले, मी खत दाबून टाकतो, म्हणून लोक काय करतात की एकरी 4 पोती 24-24-0 टाकलेले लोक बघितल्यात मी, 12-61-0चं अखंड पोतं ड्रीपनं सोडलेलं बघितल्यात. मग ज्या वेळेला तुमच्याकडे ॲक्सेस नायट्रोजन आणि फॉस्फरस चाललाय त्यावेळेला तुमच्याकडं 7-8 फुटव्याच्या ऐवजी तुमचं 15-20 फुटवे हे होणारच आहेत. मग फुटवे जास्त नको आहेत आपल्याला, फुटवे कंट्रोलमध्ये ठेवलं पाहिजेत, त्याच्यासाठी आपल्याला बाळभरणी करणं गरजेचं आहे. पण भरणी जर का प्रॉपर केलो आपण, किंवा काही लोकांचं काय असतं की मधी भाजीपाला असतो किंवा सोयाबीन लावलेलं असतं, चालून चालून जमीन पण घट्ट झालेली असते, मग त्यावेळेला हे जमीन पण जरा ढिली करायला आपण बाळभरणी करत असतो. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक सिच्युएशन हे प्रॉपर सायंटिफिक आहेच, पण जर का गरज नसली तर बाळभरणी अजिबात करू नका, डायरेक्ट भरणी केलेलं चांगलं. पण आता गरजच आहे तुमच्या इकडे किंवा फुटवे जास्त व्हायलात, असंख्य व्हायलात प्रमाणात, तर थोडं बाळभरणी करून त्याला माती लावलेलं कधीही चांगलं. म्हणजे अनावश्यक फुटव्यांची वाढ आहे त्याला थांबवायची आहे आपल्याला, आणि ज्या आता आहेत त्या फुटव्यांना चालना देण्यासाठी हे करणं गरजेचं आहे आपल्याला. आणि असं तसं बघायला गेलो आपण तर बऱ्यापैकी ही सिच्युएशन कधी येते की 30-40व्या दिवशी येते, बऱ्यापैकी 50-60 दिवसावी आपल्याला हे सिच्युएशन येते. मग पुढे राहत राहिलं 20 दिवसामध्ये आपण भरणी करतच असतो. मग एवढं तापत्रा करत बसण्यापेक्षा प्रॉपर फुटवे नियोजन करणे, संख्या नियोजन करणे, लगेच 8च्या 8 फुटवे दिसायला लागल्यावर पहिला स्प्रे करून घेणे, उंची वाढवून घेणे आणि लगेच भरणी केलो तर कधीही the best. म्हणजे गरज नसली तर बाळभरणी करू नका आणि गरज असल्यास बाळभरणी केल्याशिवाय गप्प पण बसू नका. जर का फुटवे जास्त होत असले तर बाळभरणी करणं गरजेचं आहे, कारण का एंड आपल्या डोक्यामध्ये टार्गेट हेच असलं पाहिजे की एकरी 40,000 ऊस संख्या नियोजन आपल्या शेतामध्ये असलं पाहिजे आणि तो एक ऊस आपल्याला 2.5 किलो करायचा आहे. ह्या टार्गेटनं काम करायचं असल्यास आपल्याला संख्या नियोजन हे प्रॉपर असलं पाहिजे. एवढं करून पण समजा आपण भरणी केलोय आणि परत हे झालं तर जे बारीक बारीक अनावश्यक फुटवे आहेत ते काढू पण शकतो आपण, पण मोठे ऊस झालेले तोडायला आपल्याला खूप जीवावर येतं संख्या नियोजन. त्याच्यामुळं योग्य वेळेला जर का गरज असली बाळभरणी करणं गरजेचं आहे, नसलं तर अजिबात करू नका. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असं असू दे, आपण असं चांगलं चांगलं काम करूया. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.